चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीची तुरीची आवक वाढली, क्विंटलला मिळतोय नऊ हजारांचा भाव. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या तुरीची आवक वाढली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीची रोजची अडीचशे ते तीनशे क्विंटल आवक येत आहे. शेतकरी अजून शेतातून तूर काढण्यास व्यस्त आहे, तर येणाऱ्या काळामध्ये बाजारात आणखी आवक वाढण्याची शक्यता आहे. सध्या बाजारात तुरीला साडेआठ हजारांपासून ते नऊ हजारांपर्यंत भाव आहे. येणाऱ्या काळात आवक वाढली आणि माल चांगला राहिला तर भाव देखील वाढणार आहे. तुरीसोबत मका देखील मोठ्या प्रमाणात बाजारात येत आहे, असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रोहिदास सोनवणे यांनी सांगितले.
काय भाव चालू आहे तुरीचा?
सध्या मार्केटला तुरीची आवक चांगल्या प्रमाणात दोन अडीचशे क्विंटल दररोज येते. अं, सध्या आठ साडेआठ हजारापासून नऊ हजार दोनशे पर्यंत अं, चांगल्या मालाला भाव आहे. थोडी आवक वाढण्याची शक्यता आहे आता. तसंच मका वगैरे थोडाफार येतोय. अं, मका बी जवळजवळ आपला प- पंचवीस तीस क्विंटल, काही शंभर क्विंटल पर्यंत येऊन जाते. तर तरी दोन हजार दोन हजार एक पर्यंत भाव आहेत मक्याचे पण.
तूर काढणे सुरू आहे, तर येणाऱ्या काळामध्ये तूरची आवक अजून वाढू शकते.
हो, तुरीची आवक वाढू शकते येणाऱ्या काळामध्ये.
त्याच्यात भाव वाढू शकतो का आपण?
हो, भाव वाढू शकतो त्याच्यामध्ये तुरीची पण.
आणि ते
चांगल्या प्रकारच्या मालाला तर चांगल्या मालाला चांगला भाव आहे.
म्हणजे मग जशी का तुरीच्या जशी क्वालिटी त्याप्रमाणे मग भाव आपल्या इथं.
हो हो चांगली स्वच्छ प- प्रतीची तूर राहील तर चांगला भाव मिळतोय तुरीला.
तर लिलावचे किती एखाद्या वेळेस होतं का दोघं वेळेस होतं?
मी अं, सकाळी अकरा वाजता लिलाव वेळेवर सुरू होतात. म्हणून दुपारून जर कसं आलं तर करून घेतात लिलाव वगैरे. हो.
Loknayak news.